शुभेच्छा या ठिकाणी आहेत आणि म्हणूनच त्यांचे सर्व सहकारी आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, त्याचबरोबर झिराडचे देखील ग्रामपंचायतीचे उपसरपंच महेश माने, रवींद्र म्हात्रे, त्याचबरोबर वरंडेचे सरपंच सुधीर शेरकर जे प्रवीण कदमांचे देखील चांगले मित्र होते. या निमित्तानं कबड्डी हा संघ एका सांघिक प्रयत्नातून खेळला जातो आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड मावळांना एकत्र करून हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्यावेळी त्यांनी कोणत्याही त्या ठिकाणी तानाजी मालुसरे, मग ते कोळी आहेत किंवा मुरारबाजी देशपांडे त्या ठिकाणी ब्राह्मण आहेत, असा कोणताही भेदभाव न करता या महाराष्ट्रातील 18 पगड जातींना एकत्र केलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. कबड्डीमध्ये देखील हीच संकल्पना असते. तो रायडर आहे, बचावात्मक खेळाडू आहे, त्या कॅप्टनच्या कर्णधाराच्या नेतृत्वाखाली संघ एक सांघिक भावना घेऊन खेळत असतो आणि म्हणूनच कैलासवासी प्रवीण कदम यांच्यानंतर सुद्धा या कबड्डी स्पर्धा आणि ही तर संपूर्ण त्यांची टीम या ठिकाणी ह्या स्पर्धा आयोजित करत आहे. छोटम शेठ आणि त्यांच्या मैत्रीमधूनच त्यांच्यानंतर देखील छोटम शेठनी त्यांची मैत्री या ठिकाणी त्याला जागून गेल्या वर्षी शब्द दिल्याप्रमाणे आणि यावर्षी देखील त्यांनी चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. यावर्षी जरी त्यांना येता आलं नसलं तरी देखील निश्चितपणे पुढच्या वर्षी ते या ठिकाणी उपस्थित राहतील आणि मंडळाला, या सिद्धिविनायक मंडळाला त्यांनी स्वीकृत सदस्य असं त्या ठिकाणी त्यांनी सन्मानित केलेलं आहे. इतकं प्रेम या इथल्या गरुडपाडाच्या या सर्व मंडळींनी छोटम शेठना दिलेलं आहे आणि त्याचं उत्तरदायित्व त्यांनी केलेलं आहे. अतिशय जोशपूर्ण वातावरणामध्ये या स्पर्धा चालू आहे. इतका जोश मगाशी आपण बघितला की त्या ठिकाणी इतके प्रेक्षक आले की <laughs> थोडीशी आपली गॅलरी त्या ठिकाणी, परंतु मगाचा तो प्रकार बाजूला करून आपण एका चांगल्या वातावरणामध्ये या स्पर्धेला सुरुवात केलेली आहे. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने या स्पर्धा होत्या. त्यांचे सरपंच आणि त्या ठिकाणी सर्व त्यांची यंत्रणा व्यवस्था आहे आणि तुम्हा सर्व कबड्डी रसिकांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धा पुढेही चांगल्या वातावरणामध्ये खेळवल्या जातील. आम्हाला देखील उपस्थितांना खेळ पाहणं अतिशय रोमांचकारक त्या ठिकाणी भासतंय. आणि पुन्हा एकदा छोटम शेठच्या वतीनं या सिद्धिविनायक मंडळाला. आणि पुन्हा एकदा मागाशी विनंती आपण केली की या बाजूची जी गॅलरी आहे तर मागाशी काही प्रेक्षक देखील या ठिकाणी आले. हा उत्साह कबड्डीचा काय, कारण जास्तीत जास्त या ठिकाणचे खेळाडू आणि प्रेक्षक देखील अतिशय तरुण तडफदार आहेत आणि हे भारताचं भविष्य आहे. आणि हा जो संघ भावना आहे, ही संघ भावना आपल्या देशाला या संपूर्ण विश्वामध्ये पुढे नेत आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी भारताची जी अर्थव्यवस्था 11व्या नंबरवरून 5 नंबरवर नेली आणि पुढील काही कालावधीमध्येच ती जाणार आहे. तर असं नेतृत्वाच्या खाली आपला देश पुढे जात आहे. लवकरच आपल्या देशाच्या स्वातंत्र्य 75 वर्ष होणार आहेत आणि हा देश विश्वगुरू बनणार आहे. कबड्डी हा खेळ या आपल्या मातीतला आहे आणि हा खेळ अगदी भगवान श्रीकृष्णापासून त्या ठिकाणी खेळला जात आहे. आणि म्हणून हे जे भारतीय खेळ आहेत ते निश्चितच आपल्यासाठी अभिमानास्पद आहेत. आणि ही जी परंपरा रूढी प्रवीण कदमांच्या मागे देखील त्यांचे सहकारी जपत आहेत, ही निश्चितच आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. छोटम शेठच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय संतोषजी पाटील, अर्थात बीजेपी अलिबाग तालुका सरचिटणीस. आम्ही पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने आपल्याला धन्यवाद देणार आहोत. खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपलं मनोगत मात्र आपण व्यक्त केलं. ही कबड्डी खेळावर देखील आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मत मांडलं किंवा आदरणीय दिलीप शेठ भोईर, तदनंतर आपली भूमिका देखील या ठिकाणी आपण व्यक्त केली. आणि मी खरं तर ह्या संपूर्ण टीमला धन्यवाद अशासाठी देणार आहे, ज्या क्षणाला इथे एखादा अपघात होतोय काय आणि त्या क्षणाला आपले सर्व सहकारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोहोचतात काय. मित्रांनो, ह्यालाच रिलेशन्स असं म्हटलं जातं, ह्यालाच नातेसंबंध म्हटलं जातं, यालाच आपुलकी असं म्हटलं जातं. म्हणून आम्ही आपल्याला आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं धन्यवाद देणार आहोत की आपण आपुलकी जपण्याचा नेहमीच सातत्यानं प्रयत्न करत असता आणि आज देखील आपण ते निभावून नेलं. म्हणून आम्ही गरुडपाडा क्रीडा मंडळाच्या वतीनं आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर 2चा का थांबलाय? 2चा का थांबलाय सचिन? गुणलेखक पाहिजे का? द्या जरा गुणलेखक तिकडे. 2 साठी गुणलेखक द्या, मैदान क्रमांक 2 साठी. सचिन कोण आहे का? सागर कदम बसा. लाईनमॅन आहेत का? कोपरपड्याच्या मागे लाईनमॅन आहेत का? ओके, इकडे टीबीएमच्या मागे, टीबीएमच्या मागे.
मंदार कदम लाईनमन आहेत दोन्ही.
पार्थ लाईनमन दोन आहेत का तिथे?
कोपरपाडा वर्सेस TBM Karavi. एक वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी वर्सेस गणेश क्लब उरण, तर 2 साठी म्हसोबा पेझारी वर्सेस शिवशंभू पाटणेश्वर. आता मात्र जयेश गावंड एक तरुण तडफदार खेळाडू आहे, युवा कबड्डी खेळलेला कबड्डीपटू आहे. आता मात्र मित्रांनो तोंडातला शब्द तोंडात काय राहतो आणि जयेश मात्र त्या ठिकाणी आपली प्रोग्रेसिव्ह चढाई काय त्या ठिकाणी दाखवतोय. 1 2 3 अर्थात 3 गुण आपल्या संघासाठी त्या ठिकाणी जयेश गावंडच्या माध्यमातून या ठिकाणी मिळवले जातात. पुणे येथे देखील कबड्डी स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं आपल्या संघाचा नावलौकिक, जिल्ह्याचा नावलौकिक या अनेक तरुण खेळाडूंच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडला गेला होता. एक यशस्वी कबड्डी त्या ठिकाणी मात्र मांडली गेली होती. असे अनेक तरुण चांगल्या पद्धतीने आपला खेळ करतात. ओ हो हो, पुन्हा एकदा सुंदर पकडीचा नजराणा आपण उचेडे संघाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहिला. गतवर्षी ढवर येथे झालेल्या जिल्हा कबड्डी स्पर्धेमध्ये आपल्याच विभागामध्ये ढवर या ठिकाणी अर्थात अंतिम चषक हा उचेडे संघाने त्या ठिकाणी मिळवला होता. इतकं दमदार खेळी अर्थात मानकरी ठरला होता. चढाईसाठी येतोय निखिल शिर्के, अर्थात चौंडेश्वरी कडसुरे संघाचा एक उंचपुरा आणि जबरदस्त चढाया करणारा खेळाडू आहे मित्रांनो. प्रत्येक चढाईमध्ये मित्रांनो निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक चढाईला धार आहे, कारण सिडकोली येथे देखील आपण जी कबड्डी स्पर्धा पाहिली त्या कबड्डी स्पर्धेमध्ये अंतिम सामन्यात देखील वन मॅन शो करण्याचा प्रयत्न अर्थात निखिल शिर्केच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला होता आणि सर्वोत्कृष्ट खेळाडूचा सन्मान अर्थात निखिल शिर्के याला मात्र त्या ठिकाणी दिला गेला होता. आता मात्र आपण पाहतोय 7-10 असा गुणफलक आहे. मात्र अजून काहीसा वेळ मात्र या ठिकाणी शिल्लक आहे. कमी वेळेमध्ये चांगला खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून अपेक्षित आहे. आता मात्र सुमित शिर्के, सुमित शिर्के हा देखील रायगड जिल्ह्यातील एक गुणवंत खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. नक्कीच अनेक ठिकाणी उत्तम मध्यरक्षक, उत्तम एक अष्टपैलू खेळाडू म्हणून अनेक पारितोषिकं ज्याच्या घरी निश्चितपणे लागलेली आहेत असा सुमित शिर्के आहे. एक संयमी खेळाडू आहे. जरी 6च्या 6 बाद झाले तरी सुद्धा एकटा त्यामध्ये संघामध्ये राहून प्रतिस्पर्धी संघावर मात करण्याची हिंमत या खेळाडूमध्ये आहे. इतका जबरदस्त आणि चांगल्या पद्धतीचा खेळाडू आहे. आता मात्र दोनही संघ तुल्यबल आहेत. दोन्ही संघांमध्ये ही लढाई मात्र अप्रतिम होणार. पुन्हा एकदा जयेश गावंड, जयेश गवंडच्या देखील अनेक चढाई आपण पाहत असतो, अनेक ठिकाणी सर्वोत्कृष्ट खेळाडूचा सन्मान जयेश याला देखील मिळालेला आहे. म्हणजे चाणाक्षपणे आपल्या पायामधील जी गती आहे ना, म्हणजे प्रतिस्पर्धी संघाला कुठेतरी मी तुमच्या साखळीमध्ये सापडणार, तुमच्या साखळीमध्ये येणार आणि तत्क्षणाला या ठिकाणी बॅक अर्थात मागे येणार आणि अशा पद्धतीनं गुण मिळवणार. आम्ही पण कमी नाही आहोत, आम्ही देखील तितक्याच सक्षमपणे ही कबड्डी खेळू शकतो, हे देखील प्रतिस्पर्धी संघातून निखिल देखील या ठिकाणी, निखिल शिर्के देखील या ठिकाणी सांगत आहे. ही मित्रांनो खरी कबड्डी आहे. कबड्डी खेळाडू अशाच पद्धतीनं घडत असतात आणि आपला खेळ पुढे मात्र बहरत असतो. एक चांगली संधी आज सिद्धिविनायक क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आली सर्व संघांना, कारण अंतिम सामन्यासाठी, अंतिम संघासाठी, अजिंक्य संघासाठी रोख 61,000 आणि आकर्षक चषक, अर्थात 61,000 आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून, आकर्षक चषक श्रीमती प्रेरणा कदम यांच्या माध्यमातून, द्वितीय क्रमांकासाठी रोख 41,000 आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून आणि चषक प्रेरणा कदम यांच्या माध्यमातून, तृतीय क्रमांकासाठी रोख 31,000 आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून, तर चषक प्रेरणा कदम यांच्याकडून, चतुर्थ क्रमांकासाठी रोख 31,000 दिलीप शेठ भोईर यांच्याकडून, तर चषक आदरणीय प्रेरणा कदम यांच्याकडून. तर या ठिकाणी आपण पाहतोय सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी 5,000 दिलीप शेठ भोईर, तसेच या ठिकाणी पब्लिक हिरोसाठी अनंत मुलस्कर यांच्याकडून 2,000 रुपये असे बक्षिसांची खैरात मात्र आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं मात्र आपण पाहतोय. पुन्हा एकदा निखिल, खरोखर एक सुंदर खेळ निखिलचा आपण पाहतोय. प्रशिक्षकपदी अर्थात आपण त्या ठिकाणी सुजित यांना देखील पाहतोय, अर्थात उचेडे संघाच्या मागे. तर अनेक कबड्डी स्पर्धांमध्ये प्रामुख्यानं त्या ठिकाणी उपस्थित असणारा एक खरं तर कबड्डी क्षेत्रातील दर्दी आपल्याला पाहायला मिळतोय. तिकडे 3-5, एक असेल किंवा 2 असेल, दोनही मैदानांवर आपण ज्या वेळेला स्कोर बोर्ड पाहत असतो ना, तेव्हा त्या स्कोर बोर्डवर अर्थात एक चांगली चुरस आपल्याला पाहायला मिळते. TBM Karavi Pen तालुक्यातील संघ आहे, हा देखील एक बलाढ्य संघ आहे, अनेक ठिकाणी पारितोषिक मिळवणारा संघ आहे. इकडे श्री विठ्ठल कोपरपाडा संघ आहे. पाले या ठिकाणी कार्तिक एकादशी निमित्त जी कबड्डी स्पर्धा झाली त्यामध्ये अंतिम विजेतेपद हे अर्थात श्री विठ्ठल कोपरपाडा या संघानं त्या ठिकाणी मिळवलं होतं. असा अर्थात त्या ठिकाणी श्री विठ्ठल कोपरपाडा हा संघ त्या ठिकाणी खेळत आहे. आकाश त्या ठिकाणी सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मानकरी मात्र ठरला होता. पुन्हा एकदा जयेश. मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणारा सामना असेल पांडवादेवी रायवाडी वर्सेस गणेश क्लब उरण, तर मैदान क्रमांक 2 साठी म्हसोबा पेझारी वर्सेस शिवशंभू पाटणेश्वर. आपण आता मात्र क्या बात है, आता एक वेगळी भूमिका या ठिकाणी. निखिल शिर्के मात्र आता मैदानाच्या बाहेर आणि जयेश गावंड चढाईसाठी येतोय. एक सुंदर असा या ठिकाणी पददालित्य आपण नेहमीच जयेशच्या माध्यमातून पाहत असतो मित्रांनो. आता परंतु नाही, सगळे दिवस काही सारखे नसतात आणि प्रत्येक दिवस हा आपल्याला आपलाच हवा असतो, परंतु तसं मित्रांनो घडत नाहीये. कारण कधीतरी असा दिवस बदलतो, कधी सुख तर कधी दुःख देखील आपल्या वाट्याला येत असतं. मग तसा असा कबड्डी खेळ देखील आहे. नेहमीच प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होत नसते मित्रांनो. आता मात्र सुमित सामनाधिकारी म्हणून त्या ठिकाणी अवधूत सर आहेत, पंकज सर आहेत, मदन सर आहेत मैदान क्रमांक 1 साठी. तर मैदान क्रमांक 2 साठी प्रवीण कदम, सचिन पाटील आणि महेंद्र नाईक असे त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वर आपण सामनाधिकारी पाहतोय. पुढील संघ आपण तयार राहा. 1 साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस गणेश क्लब उरण, तर मैदान क्रमांक 2 साठी म्हसोबा पेझारी वर्सेस शिवशंभू पाटणेश्वर. सुंदर, आता मात्र पुन्हा एकदा 2 गुणांची भर निश्चितपणे आपल्या संघामध्ये मिळते. अर्थात चौंडेश्वरी कडसू.
या ठिकाणी अर्थातच नवीनजी शिर्के आपलं देखील आम्ही मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एक सामाजिक कार्यकर्ते पंच आहेत तिथे. ओ हो, आता मात्र इथे 3 मध्ये पकड झाली आणि सुपर टॅकल देखील त्या ठिकाणी सक्सेस झाला. दैव देतं आणि कर्म नेतं असाच काहीसा प्रकार मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. जिद्दीनं लढणं त्यालाच म्हटलं जातं मित्रांनो. 1 असतील, 2 असतील, 3 असतील, त्याच्यामध्ये पण पकड करण्याची धमक आपल्या संघामध्ये आहे. हे मात्र उचेडे संघानं या ठिकाणी दाखवून दिलं. 17-13 असा गुणफलक या ठिकाणी. जयेश मात्र या ठिकाणी चढाईसाठी येतोय. खूप सुंदर. अनेक जण या कबड्डीचा मनमुराद आनंद मात्र मित्रांनो लुटत असतात. या कबड्डीसाठी रायगड जिल्ह्यातील अनेक विभागातून, अनेक गावातून, अनेक तालुक्यातून या ठिकाणी आलेले सर्व कबड्डीचे भक्त आज ही कबड्डी स्पर्धा मोठ्या दिमागदारपणे या ठिकाणी मित्रांनो उभी आहे. पुन्हा एकदा निखिल शिर्के, एक दहशत आहे मित्रांनो, प्रत्येक खेळाडूची एक दहशत असते. जशी निखिलची पलीकडच्या संघामध्ये दहशत आहे तशी इकडे जयेश गावंडची देखील दहशत आहे. सहजासहजी तिथे आपण हात घालायचा नाहीये, संयमानं खेळ खेळायचा आहे, कारण संयम हा देखील मित्रांनो आपला गुरु असतो. ज्यानं ज्यानं संयम ठेवला त्याला मात्र नक्कीच दिशा मात्र मिळत असते मित्रांनो, कारण कधी जयेश तर कधी निखिल असा खेळच मात्र या ठिकाणी आपण पाहतोय. 17-13 एक पुन्हा एकदा जयेश गावंड, स्वच्छ खेळ, एक सुंदर खेळ जयेशच्या माध्यमातून मात्र या ठिकाणी मानला जातोय आणि नक्कीच जयेश यशस्वी देखील होतोय. अनेक मान्यवर या कबड्डी स्पर्धेला मात्र भेट देण्यासाठी येत आहे, सदिच्छा भेट देण्यासाठी येत आहेत आणि अशाच मध्ये आदरणीय किरण सावंत यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी मी रत्नेश कदम आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी किरण सावंत यांना देखील सन्मानित करायचं. प्लीज या ठिकाणी किरण सावंत आपणास विनंती करणार आहे, हा सन्मान मात्र आपण स्वीकारायचा आहे. रत्नेश कदम आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी किरण सावंत यांचा मंडळाच्या वतीनं आता त्यांचं स्वागत केलं जातोय. आमच्या विनंतीला मान देऊन आपण आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी आलात, उपस्थित झालात, त्याबद्दल आम्ही मात्र या ठिकाणी ऋणी आहोत. आणि तदनंतर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय नवीन शिर्के यांचा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय मनीष कदम आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभहस्ते या ठिकाणी नवीन शिर्के यांना देखील सन्मानित करायचं आहे. नवीन शिर्के अर्थात हे देखील एक सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते आहेत. वडवली या ठिकाणी जोरदार संघर्ष, 18-16 अशा गुणांवर मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा प्रतिस्पर्धी संघावर मात करण्यासाठी आलाय जयेश गावंड. पाहायचं आहे एक अटीतटीची लढत, जोरात मात्र टक्कर या ठिकाणी खेळला जातो. एक पराक्रमाची साक्ष देणारा हा मैदान क्रमांक 1 वरील खेळ मात्र आपण याची डोळा पाहतोय. अर्थात प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी पाहणार आमचा रसिक प्रेक्षक वर्ग कशा पद्धतीने खेळाकडे मात्र या ठिकाणी पाहिलं जाईल. आणि आता क्या बात है, आता मात्र चौंडेश्वरी कडसुरीने मात्र एक महाकाय पराक्रम मात्र या ठिकाणी केला आणि निश्चितपणे आता निखिल शिर्के देखील अरे पण कुठं अजून पुढे किती येत आहे, सामना मात्र इथे संपलेला आहे. प्लीज आपण सुंदर, अतिशय सुंदर, कारण.